अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती, चौंडीच्या विकासासाठी 681 कोटींचा आराखडा, CM Fadnavis. Shri क्षेत्र चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कार्याचा आदर्श घेत राज्य शासन वंचिताच्या कल्याणासाठी कार्य करणार असल्याची ग्वाही दिली. जामखेड तालुक्यातील श्री क्षेत्र चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती सोहळ्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला. या सोहळ्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, मंत्री अतुल सावे, दत्तात्रय भरणे, आमदार गोपीचंद पडळकर व इतर मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की अहिल्यादेवींच्या राज्यकारभारातील सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक कामगिरीचा आदर्श आजही शासनासाठी मार्गदर्शक आहे. त्यांनी गरिबांसाठी पाणी पुरवठा, घाट, मंदिरे, धर्मशाळा, महिला सक्षमीकरण व वस्त्र उद्योगासारखी कामे केवळ स्वतःच्या निधीतून केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी 681 कोटींचा चौंडी विकास आराखडा, आदिशक्ती अभियान, स्मारक उभारणी आणि बहुभाषिक चित्रपट निर्मितीची माहिती दिली. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी लेक लाडकीप्रमाणे सूनही लाडकी मानावी असे सांगताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरूच राहील असेही स्पष्ट केले. प्रास्ताविक करताना प्राध्यापक राम शिंदे यांनी जिल्ह्याचे नाव Ahilyanagar करण्याचा निर्णय 16 महिन्यात अंमलात आल्याचे सांगितले. कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अहिल्यादेवींच्या जीवनावर आधारित विशेषांक व पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले.
अहिल्यादेवींची जयंती शासनाच्या वतीनं जाहीर करावी आणि तीच करावी असं असायचं, परंतु त्याला जवळपास 60 वर्ष गेली, पण तेवढा शासन निर्णय निघाला नाही. पण मी ज्यावेळेस मंत्री होतो त्यावेळेस आपलं सर्वांचं म्हणणं आणि ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते त्यांना सांगितलं, अनेक दिवसाची मागणी आहे साहेब, एवढं छोटं परिपत्रक आपण काढू शकता का? ते म्हणले काय परिपत्रक आहे? म्हणलं काहीच नाही, कुठलाही शासनाच्या तिजोरीवरती भार पडणार नाही. ते म्हणले सांग तर खरे. मी म्हणलं काहीच नाही, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती शासनाच्या वतीनं जाहीर करावी एवढा शासन निर्णय काढा.
24 तासाच्या आत 2017 साली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आपण शासनाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये साजरी करतोय. आज 2025 आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालत होतो. मला वाटलंच नव्हतं मी जेवढा प्रस्ताव देईन, हाय पॉवर कमिटीने सांगितलं की 681 कोटीला मान्यता दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाचे निर्देश आहेत, ज्यावेळेस संपूर्ण मंत्रिमंडळ चोंडीत बसला, शिखर समितीचं चोंडीमध्ये बसली, त्यावेळेस फायनान्स आणि प्लॅनिंगच्या सेक्रेटरी सांगितलं, लाडक्या बहिणीमुळं आपल्या तिजोरीची अवस्था चांगली नाही. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले, आपण हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसाठी करतोय. त्यांचं या देशावरती 300 वर्ष कर्ज आहे आणि म्हणून काही परिस्थिती असली तरी जेवढा प्रस्ताव दिला तेवढ्या प्रस्तावाला मान्यता द्या. 681 कोटी रुपयाला मान्यता दिली. टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये आपण टाळ्या वाजवून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचं स्वागत आणि अभिनंदन करा.
या 300 जयंतीच्या निमित्तानं मी प्रथमतः त्यांच्या पावन स्मृतीला मी नम्रपूर्वक अभिवादन करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. आज या जयंती उत्सवाच्या निमित्तानं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री माननीय Eknath Shinde साहेब, तमाम माझे मंत्रिमंडळ सहकारी दत्ता भरणे साहेबांचं नाव.
कल्याणकारी राज्य, सुराज्य म्हणजे काय हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी 29 वर्षाच्या आदर्श राज्य कारभाराच्या माध्यमातून दुनियाला, देशाला, जगाला दाखवून दिलं. अहिल्यादेवींनी अखंड भारतात आपल्या कार्याचा ठसा उमटवला. सरकारी खजिना हा सामान्य प्रजेसाठी आहे ही शिकवण अहिल्यादेवींनी या जगाला दिली. आणि म्हणून राजमाता अहिल्यादेवींनी देवळं बांधली, पानपोळ्या बांधल्या, वाटसरांसाठी सराया बांधल्या, जागा मिळेल तिथं महाल बांधले नाही, पण सर्वसामान्य माणसाच्या विकासाचं काम केलं. नुसते घाट बांधून त्या थांबल्या नाही, महाराष्ट्र संस्कृतीचा घाट त्यांनी बांधून काढला. त्याचे उपकार आजन्म आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून अहिल्यादेवींनी देखील धर्मरक्षणासाठी, समाज रक्षणासाठी उभं आयुष्य वेचलं. अहिल्यादेवी या समाज सुधारक होत्या. त्यांनी धर्माधर्मातील रूढी परंपरा, आंधळेपणाचा कधी स्वीकार केला नाही. त्यांनी एकच धर्म पाळला, तो म्हणजे माणुसकीचा, मानवतेचा, कल्याणाचा. आणि म्हणून महिलांनी घरात बसून न राहता कर्तृत्व गाजवावं म्हणून अहिल्यादेवींनी शेकडो माता भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम केलं. अहिल्यादेवींनी महिलांसाठी शस्त्र शिक्षण सुरू केलं. त्यांच्या सैन्यात
अहिल्या मातांच्या 28 वर्षाच्या राज्यामध्ये कोणाची हिंमत हुंडा मागायची नव्हती आणि हुंडा देण्याचीही नव्हती. अशा प्रकारे महिलांना ताकद देणाऱ्या, महिलांचं त्या ठिकाणी जीवन समृद्ध करणाऱ्या अहिल्या माता होत्या. अहिल्या मातांच्या दरबारात गेलं, दोन गोष्टी लिहून ठेवल्या होत्या. एक गोष्ट होती, दरबाराचा वेळ महत्वाचा आहे हे जाणून इथे येणाऱ्यांनी निष्कारण वेळ घेऊ नये. आणि दुसरं लिहिलं होतं, माणसाचे चारित्र्य असे असावे की वाहून जाईल ते गंगाजल आणि राहील ते तीर्थ. अशा प्रकारचं माणसाचं चारित्र्य असलं पाहिजे हे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि म्हणूनच आपण 300 वर्षानंतर त्यांची आठवण काढतोय. ही केवळ औपचारिकता नाही आहे. ते निर्माण आपल्या मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे, अहिल्या मातांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत, जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, जेणेकरून केवळ महाराष्ट्रात, मध्य भारतात नाही तर संपूर्ण भारतामध्ये, अगदी दक्षिणेपासून उत्तरेकडे, पश्चिमेपासून पूर्वेकडे, सगळीकडे अहिल्या मातांचं हे चरित्र, त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व आणि या देशावरचे आणि समाजावरचे त्यांचे उपकार हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचले पाहिजे, हा आपला निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न आहे. मी आज या निमित्ताने आपल्याला सांगतो की अहिल्या मातांकडनं आपण प्रेरणा घेऊन या ठिकाणी काम करतो आणि अहिल्या मातांनी सगळ्यात मोठं काम जर काही केलं असेल तर त्यांच्या राज्यातले जे वंचित होते, दलित होते, त्यांच्या राज्यातले जे आदिवासी होते, कातकरी होते, या सगळ्यांकरता योजना सुरू केली आणि त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न केला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की ज्या प्रकारे वंचितांकरता अहिल्या मातांनी राज्य चालवलं, आम्ही देखील हे युतीचं सरकार अशाच प्रकारे वंचितांकरता या ठिकाणी चालवू आणि त्याकरता आम्ही आमच्या जीवनाचा एक एक क्षण घालवू, ही प्रतिज्ञा आज अहिल्या मातेच्या वतीनं समोर आम्ही सगळे या ठिकाणी करतो. आणि आपण या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं, पुन्हा एकदा अहिल्या मातांच्या चरणी दर्शन घेण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.